नमस्कार, आज आपण आलो आहोत तासगाव तालुक्यातील मणेराजुरी या जिल्हा परिषद गटाअंतर्गत मणेराजुरी पंचायत समिती गणामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संगीता लांडगे या आज आपल्या सोबत आहेत. एकूणच या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये सध्या त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे. या प्रचार दौऱ्यादरम्यान आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्कार.
आपला परिचय कसा आहे?
मी संगीता सौ संगीता तानाजी लांडगे, मणेराजुरी पंचायत समिती गण 54 या गटा पक्षातून आहे.
या पंचायत समिती गणाचं सध्याचं आरक्षण काय आहे?
आरक्षण OBC महिला आहे.
यापूर्वीच आपला काही राजकीय संपर्क काय होता का किंवा राजकारणाचा आपला काही संपर्क होता का किंवा पहिल्यांदाच आपण या निवडणूक रिंगणामध्ये उभे आहात काय?
हा, मी पहिल्यांदाच या रिंगणामध्ये उभी आहे. माझा राजकीय पाठीमागं काही हे नाही आहे.
ह्या पंचायत समिती गणामध्ये नेमकी कोणकोणती गावं येत आहेत?
या पंचायती समितीमध्ये मणेराजुरी, योगेवाडी, गव्हाण आणि वजरचौंडे ही 4 गावे आहेत.
आता आपण कोणत्या पक्षाकडून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.
निवडणुकीचं चिन्ह काय म्हणतात?
निवडणुकीचं चिन्ह आमच्या तुतारी आहे.
तुतारी वाजवणार,
तुतारी वाजवणारा माणूस.
आता या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहण्यासाठी नेमकं कोणाचं सहकार्य लाभलं?
पहिल्यांदा मी RR आबांचं अभिवादन करते आणि आमदार सुमनताई आणि रोहित दादा यांचे सहकार्य आम्हाला खूप लाभलेले आहे.
आपण प्रचारादरम्यान एकूण मतदारसंघामध्ये फिरत आहेत. या प्रचारादरम्यान लोकांचे नेमकं आपल्या या संदर्भात काय चर्चा होते किंवा लोक आपल्या कोणकोणत्या प्रश्नांवरती आपल्याशी बोलतायत?
एक तर पाणंद रस्त्यांच्या बाबत लोकांची खूप हे आहे, अपेक्षा आहेत. म्हणजे आम्हाला रस्ता करून पाहिजे, गटारी गावामध्ये गेलो तर गटारी म्हणजे ते हे फरशी वगैरे बसवून पाहिजे, पेविंग ब्लॉक, आणि आरोग्याच्या पण सुविधा काय काय पाहिजे तसं लोक सांगतात आम्हाला.
शेतीच्या बाबतीमध्ये लोक काय बोलतायत का? नेमका शेतीचा कोणता प्रश्न आहे या भागात?
शेतीचा द्राक्षाला हमीभाव पाहिजे तसा मिळत नाही आहे, त्यामुळे त्याच्या निर्यातीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे असं आमचं मत आहे शेतकऱ्यांचं.
ओके. एकूण बेदाण्याच्या निर्मिती संदर्भात पण लोक बोलतायत का तुमच्याशी?
हा, बोलतात ते.
एकूण मतदारसंघाचा आपण दौरा करत असताना लोकांचे नेमके प्रश्न आपण जाणून घेतलेत. लोकांनी कोणत्या कामावरती फोकस करा असं लोकांचं मत येत आहे किंवा व्यक्तिगत तुम्हाला असं काय वाटतं की ह्या भागामध्ये ते काम झालं तर आपल्या ह्या परिसराचा नेमका विकास होईल?
आता बघितलं तर आपल्या इथं MIDC, Yogewadi MIDC चालू केली आहे, ते रोहित दादांनीच आपल्या त्यांच्या सहकार्यानंच होत आहे. आणि तिथं बेदाण्यांचं निर्यात करण्याचं असं फॅक्टरी वगैरे असं पाहिजे आहे. त्यामुळं आमच्या ग्रामीण भागातील तरुण पिढीला रोजगार मिळू शकेल.
या बातचीतीच्या निमित्तानं आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मी एवढंच म्हणते की आपला हे उमेदवार चांगला स्वच्छ विचाराचा आणि काम करून जनतेत मिसळून काम करणारा असावा आणि तसं मी प्रयत्न करीन काम करण्याचा आणि तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्यावं, मी काम करेन.
नक्कीच. या होत्या संगीताताई लांडगे यांच्याशी आपण आत्ताच बातचीत केली. यानंतर एकूण ह्या पंचायत समिती गणातल्या त्यांच्यासोबत ज्या आता फिरतायत प्रचारादरम्यान कार्यकर्त्या, त्यांच्याशी पण आपण बातचीत करणार आहोत.
पाटील, गव्हाण ग्रामपंचायत सदस्य आहे. रोहितदादांच्या गटातून मागच्या 5 वर्षात मी सदस्य पदाचं काम केलेलं आहे. बंडू भाऊनी मागच्या 5 वर्षात भरपूर आम्हाला सहकार्य केलेलं आहे. रोहितदादांचा हात जर बळकट करायचा असेल तर खाली राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष गटातील सगळे उमेदवार निवडून येणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण सर्वांनीच रोहितदादांना हात बळकट करण्यासाठी सगळे उमेदवार निवडून देऊया आणि रोहितदादांना मंत्री करायचं असेल तर आपले उमेदवार निवडून आले पाहिजेत. आणि रोहितदादा मोठा व्हायचं बघ स्वप्न आबांचं आणि आपलं पूर्ण व्हायचं असेल तर आपण रोहितदादांसाठी बंडू भाऊ आणि ताईंना निवडून देणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी भरघोस मताने मतदान करा आणि दोघांनाही उमेदवारांना निवडून द्या. आजपर्यंत जसं बंडू भाऊनी आपल्याला सहकार्य केलं तसंच इथून पुढेही ते आपल्याला 5 वर्षात सहकार्य करतील. ताई सुद्धा महिला आहेत, आज महिला सगळ्या क्षेत्रात पुढे आहेत. ताई महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मदत करतील. त्यासाठी ताईंना निवडून देणं गरजेचं आहे. ताई आपले प्रश्न जे आपल्याला तिथपर्यंत पोहोचवता येत नाही ते ताईंच्या माध्यमातून पोहोचवता येतील. त्यामुळे संगीता ताईंना आणि बंडू भाऊंना मोठ्या प्रमाणात निवडून द्या. हीच गव्हाण ग्रामपंचायतच्या वतीनं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
पंचायत समिती गणांतर्गत प्रचारादरम्यान आपण आलो आहोत एका ठिकाणी. या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी काही कार्यकर्ते एकत्रित आले आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेणार आहोत. आपलं नाव पहिला सांगा आणि आपली भूमिका काय आहे किंवा आपण एकूण प्रचार करत असताना नेमके काय अनुभव येत आहेत ते सांगा.
नमस्ते, मी अरुण लक्ष्मण पवार, गव्हाण. मी बंडुबाबरोबर जिल्हा परिषद सदस्य असताना बंडूभाऊ मी ग्रामपंचायत सदस्य होतो. त्या टायमाला बंडूभाऊ आपल्याला सुरुवातीला फंडिंगसाठी म्हणलं तर नुसतं पेपरवर ग्रामपंचायत लेटर पॅड दिलं तरी आपल्याला फंड मिळून जात होता. प्रथमतः आम्ही गव्हाणच्या पाण्यासाठी पहिल्यांदा आपल्या अग्रणी नदीवर पाण्याची मागणी केली. त्या टायमाला बंडूभाऊने आपल्याला 40 लाख रुपये कोल्हापूर टाईप बंधाऱ्यासाठी त्यांनी पहिल्या ह्याच्यात मागणीत पूर्ण केले. प्रथमतः बघायला गेलं तर रानमळ्यातील 2 रस्ते 15-15 लाखाचे त्यांनी दिलेले आहेत. परत विठ्ठलनगर स्मशानभूमीसाठी आपल्याला फंड दिलेला आहे त्यांनी. विठ्ठलनगर मंदिर, यल्लामा मंदिरसाठी शेडसाठी तसेच तेथील रस्त्यासाठी कॉन्क्रीट करण्यासाठी म्हणून जवळजवळ 30 लाख रुपयाचा आपल्याला निधी दिलेला आहे. गावात तसं कुस्ती क्षेत्राचं गाव असल्यामुळे कुस्तीत प्रावीण्य असल्यामुळे आमचे पैलवान वगैरे सगळे आहेत, त्यांच्या मागणीनुसार आपल्याला तिथं कुस्ती आखाड्याचंही काम दिलेलं आहे.
नक्की. आता काय परिस्थिती आहे गावांमध्ये, काय असेल?
आता परिस्थिती बघायला गेलं तर बंडूभाऊला पूर्ण उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. चांगल्या मताधिक्याने गव्हाण 70 ते 80% मतदान बंडूभाऊंना होऊन जाईल.
आपलं नाव काय आणि एकूण काय परिस्थिती?
मी संभाजी कृष्णा देवर्षी, मणेराजुरी. बंडूभाऊ हे स्वतः निर्व्यसनी आहेत आणि इतरांना पण ती निर्व्यसनी राहण्याचा सर्वांना सल्ला देतात आणि मणेराजुरीसाठी बंडूभाऊ हे अतिशय एकदम एक नंबरचे उमेदवार आहेत. त्यांना सगळीकडे वाढता पाठिंबा भरपूर आहे आणि ते भरपूर मताने निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
दुसरे जे आपले उमेदवार पंचायत समिती गणामधले संगीता लांडगे यांच्याबद्दल काय आहे?
संगीता तानाजी लांडगे यांचे मिस्टर तानाजी लांडगे साहेब हे भरपूर शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचलेत. सर्वांना त्यांनी म्हैसाळचं असेल, टेंभू योजनेचं असेल, सर्वांना पाणी देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि गोरगरिबांच्या मदतीला धावून जातात. कुणाचं दवाखान्याचं काम असेल, कुणाचा लग्न, मुलांचं शाळेचं असेल, ऍडमिशनचं थांबलं असेल तर सगळ्यांच्या कामासाठी धावून जातात आणि त्यांची समाजातनं भरपूर मागणी होती की तुम्ही उभा राहा अशी, म्हणून लोकाग्रवास्तव त्यांनी पंचायत समितीला मंडळींना उभा केलेला आहे.
आता एकूण ह्या जिल्हा परिषद गटाची आणि पंचायत समिती गणाची काय परिस्थिती आहे?
अतिशय अतिशय चांगले आहे. रोहितदादांच्या कृपेनं अतिशय चांगले सगळे संबंध आहेत आणि लोकांचे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
धन्यवाद. हे होते गव्हाण गावचे काही ग्रामस्थ आणि कार्यकर्ते, त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.